I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson 16.
मित्रमैत्रिणींनो, ह्या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाहीये. बघा हां, तयारीत राहा, कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचंय. तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचंय आणि इंग्रजीत बोलायचंय सुद्धा. म्हणूनच सांगतो, कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बर का.
आज आपला सरावाचा दिवस. आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
स्कूल बॅग म्हणजे दप्तर. नोटबुक म्हणजे वही. रूलर म्हणजे फुटपट्टी. शार्पनर म्हणजे टोकयंत्र. रबर किंवा इरेजर म्हणजे खोडरबर.
What do you have in your school bag?
I have one pen, two pencils, three books, five notebooks, one ruler, one rubber, one sharpener.
पुन्हा सांग, काय काय आहे तुझ्या दप्तरात? What do you have in your school bag?
I have 1 pen, 2 pencils, 3 books, 5 notebooks, 1 ruler, 1 rubber, 1 sharpener.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं, लाजायचं नाही बरं का? असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आज काय करूया, तुम्ही प्रत्येकजण आपापल्या दप्तरात काय काय आहे ते बघून ठेवा. आपल्या दप्तरात किती पुस्तकं, वह्या, पेन, पेन्सिल आहेत, रबर, टोकयंत्र, फुटपट्टी आहे का हे नीट बघून ठेवा. मी थांबते. Okay, ready? घंटा वाजली की टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील. मी विचारीन, तुझ्या दप्तरात काय आहे? What do you have in your school bag? टीचरनी उभं केलेल्या मुलींनी किंवा मुलांनी इंग्रजीत सांगायचे, I have 2 books, 1 pencil, 3 notebooks, 1 ruler असं उत्तर द्यायचंय, पण स्वतःच्याच वस्तूंबद्दल बरं का? टीचरनी एकाला उभं केलं का? बरं, तू सांग इंग्रजीत, What do you have in your school bag? आपल्या दप्तरात काय काय आहे ते सांगता आलं का इंग्रजीत? आता दुसरं कोणतरी. दुसरं मूल तयार? आपल्या दप्तरात काय काय आहे ते इंग्रजीत सांगायचंय. I have असं वाक्य सुरू करायचं. प्रश्न ऐक आणि उत्तर दे. What do you have in your school bag? Good. हा सराव नंतर टीचर घेतीलच, पण त्याआधी एक गंमत ऐका.
हॅलो दोस्तांनो, मी गमत्या. आता तुम्ही काही गंमत ऐकणार आहात. यातलं मराठी तुम्हाला कळेलच, पण इंग्रजी ऐकून समजतंय का ते बघा. अहो, असंच ऐकून ऐकून आपण शिकत असतो नाही का? आणि हो, हा जो संपूर्ण कार्यक्रम तुम्ही ऐकताय ना, त्यात अधूनमधून मी अशाच गमती घेऊन येत जाईन.
सुनीता मावशी, सुनीता मावशी, सुनीता मावशी.
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, कोण आलं इथे ओळखलत का? बरोबर, हा तर आपला अरे रे राघू. हा माझा एक मित्र आहे बरं का. चुकाकरे काकांचा एक बोलणारा पोपट. याला इंग्रजी बोलायची भयंकर हौस आहे, पण बोलताना भरपूर चुका करतो. मग सगळे म्हणतात अरे रे अरे रे, म्हणून याचं नाव पडलंय अरे रे राघू. मी आज राघूशी बोलताना त्याच्या चुका दुरुस्त करीन, तेव्हा लक्ष देऊन ऐका हं.
सुनीता मावशी, सुनीता मावशी.
ये ये, अरे रे राघू, कसा आहेस तू?
झकास झकास.
आणि इंग्रजीचा सराव कसा चाललाय?
Very good. I speaking gooding Englishing.
अरे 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 अरे, गुडिंग काय, इंग्लिशिंग काय, अगदी चुकीचं वाक्य म्हणालास तू.
अरे रे, अरे रे.
I speak good English असं म्हण.
I speak good English.
अरे वा राघू, शाबास.
वा वा वा, झकास.
बरं, अजून काय काय बोलता येतं तुला?
I have one sister.
काय? माय have one sister? चुकीचं बोललास तू.
अरे रे, अरे रे.
असं म्हण, I have one sister.
I have one sister.
आता तुझ्या बहिणीबद्दल अजून काहीतरी सांग ना.
My sister's name is Shuki.
पुन्हा चुकलास. I sisters name असं नाही म्हणायचं.
अरे रे, अरे रे.
My sister's name is Shuki असं म्हण. माय सिस्टर म्हणजे माझी बहीण.
आता मी विचारतो,
What is your sister name?
अरे अरे, एकाच वाक्यात दोन चुका केल्यास तू.
अरे रे, अरे रे.
What is your sister's name असं म्हणायचं.
What is your sister's name?
माझ्या बहिणीचं नाव सांगू का? My sister's name is Usha.
How old is he?
काय म्हणालास? How old is he? पुन्हा चूक.
अरे रे, अरे रे.
Raghu, how old is she असं म्हणायचं. शी म्हणजे ती. मुलीबद्दल किंवा बाईबद्दल बोलताना शी म्हणायचं. मुलाबद्दल किंवा पुरुषाबद्दल बोलताना ही म्हणायचं. ही म्हणजे तो.
How old is she?
She is 40. बरं राघू, आता मी विचारते, What is your mother's name?
She name is Poptabai.
काय? She name? चुकलं.
अरे रे, अरे रे.
हर नेम म्हण. शी म्हणजे ती, हर म्हणजे तिचं, तसंच ही म्हणजे तो आणि हिज म्हणजे त्याचं. हर नेम is Poptabai असं म्हण राघू.
Her name is Poptabai. आता मी विचारतो, What is your mother name?
आईचं नाव मी सांगते, पण पुन्हा मगाचीच चूक केलीस तू, त्याचं काय? What is your mother name हे चुकीचं वाक्य.
अरे रे, अरे रे.
असं विचारायचं. नीट ऐक. What is your mother's name?
What is your mother's name?
My mother's name is Shanta Ghorpade. आजच माझ्या आईचं एक पुस्तक मला सापडलं, हे बघ.
Oh, this is your mother book.
Raghu, आत्ताच ही चूक नाही का दुरुस्त केली? मग कसं बरं म्हणायचं?
This Your mother's book?
अरे वा राघू, अगदी बरोबर बोललास.
वा वा वा, झकास.
आता पाठ संपल्यानंतर पुढची 15 मिनिटं मगाशी आपण केला तसा सराव टीचर घेतील. टीचर इतर मुलांना त्यांच्या दप्तरात काय काय आहे हे इंग्रजीत असं विचारतील, What do you have in your school bag? आणि तुम्ही इंग्रजीत उत्तर द्या. आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका बरं का. आणि टीचर, रेडिओ काढून तयार ठेवायची जबाबदारी एका मुलीला किंवा मुलाला द्या. मग जर कधी तुम्ही शाळेत नसाल तरीही मुलं कार्यक्रम ऐकू शकतील.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, 9822718884. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9822718884. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.